नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण पाहिलंच की आता सध्या यात्रेचा सीझन चालू आहे आणि जिकडे तिकडे यात्रा चालू आहे, त्यामुळे भव्य दिवस मैदान स्वतः पार पाडतायत. शेतकऱ्यांचे चांगले दिवस येत आहेत आणि जास्त करून आदतचे मैदान होत आहेत. पण राहुरीकरांचं एक आगळं वेगळं नियोजन, कारण या राहुरीकरांनी एक ओपनचं मैदान मित्रांनो आज अ, पार पडतं आहे राहुरीकरांचं. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही एस टी एस लाईव्हला जाऊन पाहू शकता. या मैदान मित्रांनो मोठमोठी मारुती पाहायला मिळतीलच, नवीन चेहरेसुद्धा दिसतील. पण आपले सर्वांच्या भाग्य विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तेजाने परवा दिवशीच कलेडॉनच्या मैदानात एक नंबर केला आहे आणि काल बूथ बूथचं म्हणजे विठ्ठल नानाचं घरचं मैदान होतं, पण या मैदानामध्ये पाहताना दिसलं नाही. आणि जर आपण पाहिलं तर तेजा अं, विठ्ठल नाना तेजाला सात ते आठ दिवसाची गॅपनेच पळवतात आदतच्या मैदानात जास्त करून, आणि हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळेच या मैदानामध्ये तेजा आपल्याला पाहताना दिसणार नाही. पण मित्रांनो, तेजा एका मैदानासाठी सज्ज झाला आहे, तर ते मैदान कोणतं आणि फिक्स पायरा कोणता याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, या राहुरीकरांच्या ओपनच्या मैदानासाठी जे जे नंदेल आहेत त्यांना सर्वांनाच मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.